विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपण एकत्र सगळी मिटिंगच्या दृष्टीनं पहिल्यांदाच येतो निवडणुका झाल्या निवडणुकीमध्ये जय पराभव पराजय हे चालतच राहते <coughs> आणि माझ्या आयुष्यामध्ये तर हे करत करतच मी आलेलो आहे म्हणजे हे काय माझ्या आयुष्यातली पहिली वेळा असा काय प्रकार नाही म्हणजे जिल्हा परिषद असू द्या खासदारकी असू द्या आमदारकी असू द्या बँकेमध्ये असू द्या ह्या सगळ्याचा अनुभव पार्टिसिपंट त्याच्यामध्ये एक असतं की अशा ब्रेकनंतर एक चांगली संधी आपल्याला निर्माण होते ज्यावेळेस आपण चार प पायऱ्या आगाऊ चढायची एक परिस्थिती असती तर ती ह्यातनं नेहमी तयार होती तुम्हाला स्वतःची एक ताकद तयार होती त्यातनं आपल्या आपल्या ज्या काही चुका आहेत त्या व्यवस्थितपणे लक्षात येत आहेत एक असं वाहत्या गांगेत काय सगळेच हात धुवून घ्यायला निघालेले असते आता पदावरती असताना काम करत असताना लवकर माणसं वळकायला येत नाहीत पण ज्यावेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या माणसाची परीक्षा येते पण त्याच्यामुळं माणसाला राजकारणातसुद्धा ब्रेक मिळावा नक्कीच कारण कसं आहे की पुन्हा आपण डोळे दाखवूनच जर करायला गेलो तर आपल्याला स्वतःला कळत नाही की आपण कुठंही मान आणि त्या ही सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हालाही माहीत आहे की अनापेक्षित काय काय घटना घडल्या त्याला त्याचा उहपोहा आता करत बसायची काय गरज नाही जे झालं ते झालं सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून बरं आपण काय कुठं कमी पडलो नाही कुठला पक्ष बरोबर नसताना कुठल्या तिकीटावर नसतानासुद्धा असं आपण मागच्या निवडणुकीपेक्षा चार मतं आगाऊच आपल्याकडं आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत अपक्ष असतानासुद्धा ऐंशी हजार मतं येणं एवढं सोपं नाही आहे तर त्या, त्या बाबतीत जास्त आता डोक्यामध्ये विषय घ्यायची काही गरज नाही तुम्ही सगळीजणं ना म्हणत होता की बाबा एकत्र मीटिंग घ्यावी पण आपल्याला हे करायचंच आणि माझी स्वतःची जी भावना आहे किंवा राजकारणामध्ये मी तीस वर्ष काम करताना मी जिथं लोकांपुढे जातो मतं घेतो तर त्याच्या उपकार उपकाराची जाणीव आयुष्यभर आणि त्यामुळं आता आपल्याकडे गप्पा काय भरपूर आणते ती म्हणजे कोणी म्हणलं असेल छत्तीसगाव तुटायची ती आता मामाजी येणार नाही तर पण अजिबात काळजी करायची काय कारण नाही माझी जन्मभूमी ती असली तरी कर्मभूमी आयुष्यभराची करणार आणि मी दमदार आहे सांगतो हां त्यामुळे छत्तीसगाव जरी तुटली तरी तुम्ही अजिबात काळजी करू नका माझी कर्मभूमी करमाळाच छावणारा आयुष्यभरासाठी <laughs> त्यामुळे अजिबात कोणी थोडक्यासाठी उगा सुकाच्या झोपी काढत बसू नये म्हणजे सैनिक समाधानासाठी कोणी त्याच्यामध्ये आनंद मानून घेऊ नये असं मला <laughs> स्वतःला वाटतं तो जाऊ द्या राजकीय विषय जाऊ द्या आज आपण कारखान्याच्या संदर्भात या ठिकाणी सगळ्यांचीच कार्यकर्त्याची मनोगत ऐकून घ्यायला आपण आलो प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली आपली म्हणजे आता या ठिकाणी वामनदादा सर अण्णा पवार त्यानंतर काका अजून ठिकणे वकील अनेक जणांनी आपली आपली आपल्या गौरवनीय या ठिकाणी मतं व्यक्त केली एकंदरीत त्याच्या बाबतीमध्ये युती आघाडी काय करायची ते आपण त्या त्या सिच्युएशन नुसार ठरवावं असं मला स्वतःला वाटतं की आपण पुढे जाऊन आता कोण कशा पार्ट्या तयार होते आहेत कोणाचं काय होतंय त्याच्यावरती आपण तो निर्णय ठेवावा असं मलाही स्वतःला वाटतंय तुम्ही सगळ्यांनी तर अधिकार दिलेत पण तरीसुद्धा आपण चर्चा करूनच त्या गोष्टीमध्ये फायनल निर्णय घेत असताना विचार करू ह्यात महत्वाचे काय मुद्दे आहेत की बाबा एकंदरीत कारखानदारीच्या बाबतीत मी स्वतः म्हणजे ह्यातनं गेलं स्वतःच उभारणीतनं गेलेला असल्यामुळं आज जरी आता माझ्यावरती आरोप करतील उद्या की स्वतःचा कारखाना ऐकला ना आदी चालवाय निघालं म्हणून हे बी आरोप करतील लोक करतील पण त्यालासुद्धा अक्कल लागते म्हणजे हे करायला सुद्धा हां अक्कल लागते त्याच्या गोष्टी कळतील पुढं फुडं म्हणजे म्हणजे त्या बाबतीत मी त्यांना द्यायची ती उत्तरं व्यवस्थितपणे देईल फक्त मी एवढंच सांगतो की मी सोळा वर्ष कारखानदारी चालवली एक रुपया कुणाचा माझ्याकडनं बोलला नाही कुणाचा पगार बोलला नाही कुठल्या बँकेचे एक रुपया व्याज माझ्याकडनं बोललेलं नाही आहे कुठल्या वाहनवाल्याचे पैसे बोललेले नाहीत कुठल्या शेअर्सवाल्या ज्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी एकमेव आहे की शेअर्सचे सुद्धा लोकांचे पैसे परत करून टाकतो एक एवढं सगळं म्हणजे करून त्यातनं मी एक्झिट घेतला त्याची कारणंही वेगवेगळे आहेत म्हणजे प्रायव्हेटमध्ये चालवत असताना जी कारणं वेगळी आहेत कॉपरेटिवमध्ये चालत असताना ते म्हणजे फायदे तोटे दोन्ही आहेत त्याच्यात म्हणजे प्रायव्हेटमध्ये ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस एखादी आपल्याला चालवता येतं कॉपरेटिव्हमध्ये सगळ्यांच्या सहकार्यातलं चालवावा लागतो पण कोऑपरेटिव्हमध्ये शासनाची थोडीफार मदत राहते ती प्रायव्हेटमध्ये राहत नाही पण एकंदरीत माझ्या सोळा वर्षाच्या अनुभवावरनं दोन हजार बारा तेरापासून हा विषय तसा कारखानदारीचा विषय जागतिक लेवलला आहे सगळीकडं तो निगेटिव्हमध्ये चाललेला आहे आणि त्याचे कारणं वेगवेगळे आहेत म्हणजे त्याच्या आता डीपमध्ये त्या गोष्टीत त्याला बार बराचसा वेअर्स जाईल पण आपल्याकडं जी परिस्थिती आहे म्हणजे सगळ्यात एक आपल्यात भारतात जी कारखानदारी अडचणीत येत चालली त्याचं महत्त्वाचं कारण आहे की जगामध्ये जे साखरेचे दर आहेत आणि ऊसाचे दर आहेत त्यामधली तफावत आशिया खंडामधल्या आपल्या सगळ्या देशामध्ये जो प्रॉब्लेम येतोय ते आशिया खंडामध्ये ऊसाची रॉ मटेरियलची कॉस्ट जास्त आहे आणि साखरेचे दर जगातले कमी आहेत कधीतरी दहा वर्षात ना एका दोन वर्ष ब्राझीलसारख्या देशात कुठंतरी दुष्काळ पडला इनबॅलन्स पुरवठा आणि मागणी याचा फरक पडला तर कुठंतरी एखाद्या वर्षामध्ये त्याच्या रेटचा लक्षांचा फायदा मिळतो पण एकंदरीत आपल्यातली कारखानदारी आता सोळा वर्षात जर मी बघितली तर सोळा वर्षात साधारणतः मी कारखाना चालू केला दोन हजार सात आठमध्ये त्यावेळेस जी साखरेची किंमत मिळालेली आहे त्यावेळेस मला पस्तीस ते चाळीस रुपये मिळाले आत्तापर्यंतच्या साखरेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं वर्ष गेलं ते किंवा पहिल्यांदा तिथून पुढं साखर चार अंकीमध्ये विकायला सुरुवात झाली ते वर्ष आहे ते पण त्यावेळेसपासून आज बघितलं सातपासून आज सात तीन दहा आणि आज चोवीस सव्वीस सत्तावीस वर्षात साखरेचे दर तेच आहेत म्हणजे साधारणतः त्यावेळेसही चाळीस ते खाली एकोणीस साधारण चौदाशेपर्यंत काय काय वेळेस सहाच्या दरम्यान हजार रुपयावर साखर आलेली होती पण ती सिच्युएशन आहे पण एकीकडनं ऊसाचे दर मात्र तुम्ही बघितलं तर त्यावेळेसपासून उसाचे दर एफ आर पीचे वाढत चालले आणि तो जो गॅप आहे तो कमी कमी होत गेल्यामुळं आणि बाकीच्याही अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये म्हणजे विशेषतः सगळीकडं कारखान्याची वाढवलेल्या कॅपॅसिटी असलेलं पोटेन्शियल आणि त्याच्यामध्ये झालेली जा स्पर्धा आता ऊसाला दर तीन हजार तरी परवडतोय का तर अजिबात परवडत नाही मी सांगतो पण साखरेच्या जागतिक मार्केटवरती खेळत असताना आपण बघितलं तर ऊसाचे बाहेरचे दर तुम्ही बघितले तर साधारणतः सतराशे अठराशे सोळाशे दोन हजार रुपये दर हे ऊसाचे एच एन टी सह आहेत बाहेर बाहेर जगामध्ये आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना साधारणतः वाहतूक वाजा जाता बाराशे तेराशे रुपये जरी मिळाले तर त्यांना प्रचंड पैसे मिळते कारण त्यांची उत्पादनाची कॉस्ट शंभर आणि दीडशे रुपये आप कारण आपल्याकडं ऊस आपल्याला सरी काढावी लागते त्याची लागण करावी लागते त्याला पाणी द्यावं लागतं त्याला खत औषध द्यावी लागते ती त्यांच्या सुदैवानं काय आहे की त्यांच्याकडं एकतर तुम्ही ब्राझीलमध्ये ऑस्ट्रेलियात जर गेला तर सगळ्यात छोटा शेतकरी वीस एक हजार अकराचा आहे म्हणजे तो तिथला अल्पभूधारक आहे म्हणजे वीस हजार याकरला आणि बाकी मग असे दोन लाख एकर चार लाख एकर पाच लाख एकर आहेत म्हणजे आणि तिथं अशी परिस्थिती आहे की दर महिन्याला पाऊस पडतो त्याच्यामुळं तुम्हाला बटन दाबायचं नाही ड्रिप हुडकायचं नाही सबसिडी हुडकायची नाही ज्यावेळेस लागण तुम्ही करता त्यावेळेस त्या मशनी आहेत त्या मशलीचं एक तास जर आपण बघितलं तर एक तासाचं क्षेत्र साधारणतः सा पन्नास पा पन्नास एकर त्यांचं होत असं ह्या त्या कडेला आणि त्याच्यातच सगळा खत कांड्या टाकायच्या एकदाच बुडवायचं ते आणि एकदा लागण करून टाकली की पुन्हा शेतकऱ्यांना राहणार फिरकायचंच नाही महिन्याला पाऊस पडत राहतो त्या पावसावरती ऊस येतो त्याचं ॲव्हरेज पन्नास त्यांना मिळतं रिकवरी बऱ्यापैकी चांगली मिळते त्यामुळे त्यांना तोही दर परवडतो आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकंदरीत आज आपण बघितलं तर आजचं गणित जर आता बघितलं आपण तर आज ह्या वर्षीची आपली एफ आर पी आय चौतीसशे पन्नास रुपये सव्वादहा रिकवरीला आपल्याला एच एन टीसह ऊसाला द्यावे लागते सव्वा दहा रिकवरीला आता एक टक्का रिकवरी वाढली तर त्याचे तीनशे पंचावन्न रुपये पण आपल्याला शेतकऱ्याला द्यावे लागते ला। साधारणतः आपण सव्वा दहा रिकवरीचं जरी गणित घातलं तरी चौतीसशे रुपये आपल्याला त्याचे चौतीसशे पन्नास रुपये एच एन टी आणि ती द्यावी लागते आज साखरेची म मार्केटची परिस्थिती बघितली <coughs> तर केंद्र सरकारनं तीन वेळा एफ आर पी वाढवली पण एम एस पी मात्र एकदाच वाढवली एम एस पी एकोणतीसवरनं एकतीस रुपये केली ती एकदाच केली जवळजवळ तीन वेळा एफ आर पी वाढवत असताना मग आजच्या सिच्युएशनला आपण त्याचं जर आर्थिक गणित घालायला गेलो तर चौतीसशे पन्नास पंचावन्न रुपये आपल्याला तर हे द्यायचेतच एक टन ऊस आपण आणला तर चौतीसशे पंचावन्न रुपये आपल्याला याच एन साधारणतः द्यायचे द्यायचेत मग आपल्याकडं आता एक टनाचं काय होणार आहे किती पैसे मिळणार आहेत आपल्याला समजा एक टनात अडीचशे रुपयाचा बघ्यास साधारण द्याला तुम्ही म्हणजे एक टनामध्ये तुम्हाला अडीचशे रुपये बघ्याचे मिळतील म्हणजे चौतीसशे पंचावन्न प्लस अडीचशे पस्तीसशे आणि दोन सदौतीसशे साधारणतः आत्ता मॉलेसिसला रेट अतिशय चांगले आहेत म्हणजे कशामुळं की इथेनॉलमुळं मॉलेसिसला जे आपलं सीचं मॉलेसिस चार हजारांनी साडेचार हजारांनी पाच हजारांनी जात होतं ते दहा हजारांनी जाते बीचे रेट साधारणतः बारा हजार साडेबारा हजार आहेत म्हणजे त्याचे एक चारशे साडेचारशे रुपये धारा म्हणजे एक्केचाळीसशे साधारणतः बेचाळीसशे रुपये आपण इथेनॉलला गेलो तर एक टन उसापासनं साधारण सत्तर लिटर इथेनॉल पकडातो त्याचा रेट आहे साधारणतः आत्ता पासष्ट रुपये म्हणजे साधारणतः साठ रुपयाप्रमाणे साहितसत्तर बेचाळीसशे आणि वरच्या पन्नास सायपंच तीस, उसाला, उसाला पा, हो हो तीस ते ज्यावेळेस तुम्ही दहा दिवसाला पंधरा दिवसाला पगारी करायचे तर तुम्हाला रिलीजप्रमाणे पै पैसे उपलब्ध होत नाहीत मग तुम्हाला कुठलं तरी प्लेज उचलावं लागतंय प्लेज उचललं की तीस रुपये त्या पोत त्या पोत्यावरती व्याज भरत जावं लागते आणि रिलीज मॅकॅनिझमप्रमाणे कमीत कमी पाच महिने सहा महिन्याचं तरी व्याज त्याच्यामध्ये जात आहे म्हणजे दोनशे अडीचशे रुपये प्लेजचे जातात म्हणजे हातात काय राहतं आहे तुमच्या आत्ता तशी परिस्थिती बघितली तर आत्ता तो धंदा सगळा तोट्यातला धंदा साधारणतः तो आहे तरीसुद्धा हीच सिच्युएशन काय कायमची राहते असं नसतं हे कुठल्याही धंद्याचं मागच्या शंभर वर्षातल्या अनेक तुम्ही अभ्यास केला तर चढानंतर उतार उतारानंतर चढ येतोच आणि त्याच परिस्थितीमध्ये आज काही ही आयुष्यभरासाठी हद्दपार होईल ही इंडस्ट्री असं नाही आहे म्हणजे पण तो कालखंड असतो तेवढा थोडं भविष्यामध्ये कधी ना कधी त्याला चांगले दिवस येऊ येऊ शकणार आहेत उद्या भविष्यामध्ये म्हणजे सिच्युएशन कुठल्या कशात चेंज होतील त्याला आज तरी आपण सांगू शकत नाही कारण नवनवीन शोध नवनवीन स्थित्यंतर असते दहा पंधरा दहा पंधरा वर्षानं नक्कीच कुठल्याही अप अपडाऊन चालूच असते तर त्या दृष्टीनं आपल्या सगळ्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की ही संस्था टिकली पाहिजे त्यातला मतीत अर्थ आहे की संस्था ही टिकली पाहिजे आणि त्या दृष्टीनं मग आपण निग निवळ निगेटिव्हकडं पण बघून चालणार नाही ह्यातनं मी फक्त एवढंच म्हणतो की बाबा हे चालवायचं असेल व्यवस्थितपणे तर आपल्याला हे एक तालुक्याचं एक अस्मिता आहे किंवा ह्याला आपल्याला ऊर्जित अवस्था द्यायची उद्या दुसऱ्या पिढ्यामध्ये ह्याचं कोणीतरी नाव घेईल ह्या भावनेतनं जर चालवायचा प्रयत्न केला तर नक्की ह्याच्यातून सुद्धा शंभर टक्के मार्ग निघू शकते मी सांगतो तुम्हाला बाकी दुसरं रोहितदाजांची केस आहे ज्यातले निगेटिव्ह पॉईंट जसं मी तुम्हाला आर्थिक बाबतीत सांगितलं तसं सा। <coughs> दादांची केस आहे त्याच्यावरती त्या केसच्याही बाबतीत आपण चर्चा करून सगळ्यांशी चर्चा करून करता येईल त्याचा काही ये विषय नाही सध्याची कारखान्याची परिस्थिती साधारण बघितली तर मला वाटतं दोनशे कोटीच्या आसपास सगळी देणी दिसते मी एम एस सी बँकेतनं काढायला लावले होते त्याची माहिती तर एन सी डी सीचे आता माझ्या माहितीप्रमाणे पंचवीसचे जवळजवळ पन्नास का सत्तेचाळीस कोटी हां झालेले आहेत हां एम एस सी बँकेचे पण मला वाटतंय तुमचा ह्याच्यातला जो गॅप आहे शॉर्ट मार्जिनमधला तर त्याचं व्याज ते आहे पुन्हा काही कर्मचाऱ्याची का दिनी आहेत मला वाटतं कर्मचाऱ्यांच्या नावावरती उचललेल्या बँकांची कर्ज आहेत एच एन टीच्या नावावरती उचललेली काही बँकांची कर्ज आहेत असं दोन एकशे कोटी तरी साधारणतः आहेत म्हणजे आता जर आपण पाच लाख गाळप जरी चार लाख जरी गाळप आपण पकडलं तर ह्या दोनशे कोटीचं जरी व्याज आपण आज बघितलं ते आपण व्याजाचं पुनर्गठन करून त्याच्यामध्ये काही करून तरीसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला सहा टक्क्यांनी जरी व्याज पकडलं आठ टक्क्याने जरी पकडलं किंवा दहा टक्क्यांना जरी पकडलं आपण तर दहा बारा कोटी व्याज येणारच आहे त्याच्यावरती वर्षाला म्हणजे तुम्हाला जे हे दोनशे तीनशे रुपये जे दिसते ते ते व्याजातच जाणार आहेत म्हणजे त्याचे मुदलाची फेड करायला आपल्याला वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये जावं लागणार आहे कारण ह्यातल्या सगळ्याच गोष्टीचा आता मला स्वतःला जवळूनच अनुभव आहे मी त्या व्यवसायातच असल्यामुळं त्यातनं ते जे जसे तोटे माहीत आहेत तसं त्यातून बाहेर पडायचे मार्गही मला माहीत आहेत म्हणजे त्याला आपल्याला वेगळ्या अँगलनं त्या ठिकाणी जावं लागेल ते आपण आता त्या गोष्टी आत्ता बोलण्यापेक्षा लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि कारखाना दिला ताब्यात तर आपण जीवानिशी त्या सगळ्या आपली जीवडी म्हणजे त्या ह्याच्यातलं आपलं क्षेत्रातलं नॉलेज आहे तर ते पणाला लावून आपण ते वाचवायचा प्रयत्न करायचा या दृष्टीनं मी दोन्ही बाजूनं विचार करून यामध्ये उगीच त्याच्यामध्ये जाऊन जा राजकारण करायचं <coughs> किंवा त्यातनं काहीतरी वेगळं लाभ हे करायचे अशा भावनेनं आपण त्याच्याकडं बिलकुल पाहत नाही त्यामुळं आपण यामध्ये जात असताना पुढच्या संधी अनेक आहेत त्याच्यामध्ये म्हणजे जसं साखरेच्या बाबतीत थोडा वेगवेगळ्या निर्णयामुळं वेगवेगळ्या अडचणी आहेत पण दुसऱ्या काही संधी त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीनं आहेत आणि त्या जर आपण वेग वेग त्या त्याला जोडून केल्या सगळ्या तर व्यवस्थितपणे तेही पा मी म्हणणार नाही आता पहिल्यासारखं काय त्यांच्या नशिबाने जे दिवस होते ती दिवस साखर कारखानदारीत येतील अशी परिस्थिती नाही पण तरीसुद्धा हे सर्वाय करायला म्हणजे हे शेवटी एक सभासद कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि तालुक्याच्याही ह्याच्या दृष्टीनं एक स्वाभिमानाचं क्षेत्र आहे आणि त्यासाठी म्हणून आपण हे सगळे एफोर्ट्स लावायचा पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करता येईल शासनाच्याही मदती यामध्ये येण्यासाठी मी आजच्या मीटिंगनंतर पुन्हा एकदा माणसाला तुम्ही जर हे करायला विचारायला गेला तर ती म्हणाल शक्य नाही म्हणजे बाबा त्यात थोडंसं अवध राहिलेलं बरं म्हणजे किंवा मा आता माझ्या सी एला जरी विचारायला गेलं तर ती सांगेल मामा त्याच्यापेक्षा सा इलेक्शनला पैसे खर्च करत बसा असा सल्ला देईल सी ए पण शेवटी कुठं तरी आपल्याला पण ही संधी राहते की बाबा आपलं जे काय आहे आपलं जे अनुभव आहेत पाठीशी किंवा उद्या आपण तालुक्यातल्या लोकांनी आज माझा किती दिवसाचा संबंध कर मला तालुक्याचा इथले नेते मंडळी जुने आहेत सगळी काय कायची डिपॉझिटं गेली काय काय आता उभा राहायच्यासुद्धा परिस्थितीत नाही ती मग मी माझा नसीबान समजतो ना मला दोन नंबरची मतं दिली ती काय कमी आहे मला सांगा बरं तुम्ही तालुक्यात सुद्धा मला दोन नंबरची मतं दिली ना तुम्ही सगळ्यांनी आणि त्या दृष्टीनं मग ह्याची कुठं उत्तर उत्तराय व्हायला जी संधी असेल अगं काहीतरी लय चांगले दिवस आहेत म्हणून त्यात पडायचं आणि अडचणीत आहे म्हणल्यानंतर हातवर करायचं त्याही प्रवृत्तीचा मी नाही लोकांनी दिला विश्वास तर ते करून दाखवायच्या दृष्टीनंही आपल्याला त्या दृष्टीनं ह्याच्यामध्ये जा नक्की जाता येईल ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करू म्हणजे तुम्हालाही त्या गोष्टी मुद्दा म्हणून मी सांगतो आहे की बाबा उद्या निवडणुका लढवत असताना सुद्धा युनिटी करून आपण व्यवस्थितपणे लढलो म्हणजे तिथं डायरेक्टर कुठले घ्यावे काय करावे त्याच्या सगळ्या चर्चा आपल्या होतीलच पण तरीसुद्धा एक आ, युनिटी त्या ठिकाणी व्हावी अशी माझी अपेक्षा आहे की बाबा उद्या त्याच्यामध्ये महागेच जी प्रकारं झाली आहे की मग पुन्हा गट तट किंवा युत्या आघाड्यामधले मग इकडचे चार फुटा तिकडले चार फुटा ह्या पद्धतीनं न करता त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था चांगली येईपर्यंत एक तीन दोन चार वर्ष जर आपण व्यवस्थितपणे त्याच्यात वागलो ना नक्की त्याला शंभर टक्के चांगले दिवस त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील कारण आपण बदलत्या परिस्थितीत वेगवेगळ्या संधी त्यातनं घ्यायला जाणार आहे आता ऊस उस हे म्हणजे ऊसावरची कारखानदारी ही दोन नंबरला आपल्याला ठेवून उद्या हे जे इथेनॉल आहे ग्रीन बेस आहे बाय प्रॉडक्ट आहे सी एन जी आहे तर ह्या सगळ्या गोष्टीशी त्याला निगडीत करावं लागेल आणि त्या सगळ्यातनं व्यवस्थितपणे त्या लोकांच्या पगारी ते युनिट चालणं त्याला ऊर्जित अवस्था राहणं हितपर्यंत नक्की आपण करू शकतोय म्हणजे फार त्याच्यामध्ये काय आपण लगेच आता ही परिस्थिती नाही की आदिनाथची इतकी स्ट्रॉंग परिस्थिती होईल की दुसरा कारखाना मकाईला लगेच आपण त्याला हे कराई हां किंवा एक दुसरा एखादा का सहकारी कारखाना त्याच्यामध्ये आपण इन्वॉल्व्ह करू हे दिवस आर्थिकदृष्ट्या ती परिस्थिती नाही पण साधारणतः ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सगळ्या कार्यकर्त्यांनी यामध्ये माझी सगळ्यांनाच विनंती आहे की कर आपल्या आपल्या गटामध्ये तुम्ही बसा सगळीजणं हे प्रत्येक गटवाईज बसा तुमच्याकडे यादी आहेत त्यातनं तुम्हीच उमेदवार सगळेजण म्हणजे बाबा कोण असावेत काय होईल निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय होईल ह्याच्यामध्ये ह्याचा अभ्यास करा ज्या त्या गटामधल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून जे इच्छुक असतील त्यांनी फॉर्म भरून ठेवा आणि गटवाईज बसून तुमच्या तुमच्यात तुम पण चर्चा करा की बाबा मलाच डायरेक्टर व्हायचं हो आहे एक मलाच हे व्हायचं त्याच्यापेक्षा आपल्याला कारखाना हा ऊर्जिता अवस्थेत आणायचा आहे आणि ह्या भावनेनं सगळीजणं जर एकत्र येऊन आपण सगळ्यांनी ही शिवधनुष्य उचलायचं ठरवलं तर मला वाटत नाही काय अवघड आहे म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ह्या पद्धतीनं हे ये करा येणाऱ्या संचालक मंडळांनी सहकार्याची भूमिका ठेवा मी फक्त एवढंच म्हणेल की भविष्यकाळामध्ये याला आपण अवस्था आणून देऊ नक्कीच कोणाला चालवायला द्यायची पाळी येणार नाही ही तरी या ठिकाणी आपण म्हणजे मा मनाची खुणघाट घालू की त्याचं त्याचं व्यवस्थितपणे भागू शकेल अशा पद्धतीनं ते चालवायचा प्रयत्न आपला पुढच्या कालावधीमध्ये करूयात आणि सगळ्याच्या दृष्टीनं ते उद्या सगळ्याच पार्टीच्या दृष्टीनं ते गुडवयल राहणार आहे उद्या <coughs> तुमच्याही राजकारणाच्या दृष्टीनं उद्या जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत उद्या भविष्य आहे तुम्हाला ही प्रक्रिया बरं मी तर सांगितलं गावं गेली तरी मी इथंच आहे म्हणून त्याच्यामुळं त्याही बाबतीत काय कोणी लिंबू पिळायचा प्रयत्न केला तर अजिबात मी बी ती बघतच होतो म्हणून की कोण कोण काय काय म्हणतं हे आणि त्यामुळं तसं तुम्ही निश्चिंत राहा आपण या सगळ्या बाबतीमध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण याकडं बघूयात महायुतीचं वरती सरकार असल्यामुळं तशी कुठली अडचण नाही महायुतीतले जे आपले कोण घटक असतील तर त्यांच्याशी आपण विचारविनिमय करू की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत असाल त्यांचा एका दुसरा कोण घ्यायचा असेल तर त्या दृष्टीनं उद्या त्या त्यांनाही बाबा तो देणारा विश्वासाचा असावा उद्या गटताटाच्या राजकारणात न पडावा म्हणजे त्याही बाबतीमध्ये आपण सगळ्या बाजूनं चर्चा करून हे करू माझी आपल्याला सगळ्याला विनंती राहील की फक्त आपापल्या गटामध्ये आपापल्या कार्यकर्त्यांनी बसवून त्या याद्या एक करा त्यातनं उमेदवार काय बाबा टेन्टिटिव कोण वाटते चांगले म्हणजे बाबा शक्यतो म्हणजे निगेटिव काय नसावं अशा पद्धतीचे उमेदवार जर मिळाले किंवा चांगले तरुण होतकरू हे मिळाले उमेदवार की ज्याला समाजामध्येही थोडा पाठिंबा मिळू शकतो आहे तर अशी लोकं काढून आपण जर ही केलं तर हे सगळ्यात पार्टीच्या दृष्टीनं अतिशय चांगली संधी आहे म्हणतो कारण संधी ह्यासाठी म्हणतोय की कारखाना लोकांनी विश्वास ठेवून दिला तर माझी राबायची तयार आहे हे कारखाना आता उद्या निवडणुकीमध्ये कुणाच्याही ताब्यात जाईल पण कोणी माझ्या एवढा असा ठामपणे सांगू शकणार नाही की बाबा मी राबवून त्यातनं फार काय नाही पण ऊर्जित अवस्था त्याला आणून देऊ शकतो हे सांगणारा मी आहे त्यामुळं बाकीच्या गोष्टीकडनं लक्ष द्या आता आपण जेणेकरून कशा पद्धतीनं आपल्याला ह्यामध्ये हे करता येईल ते सगळे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो बाकी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र